हाय, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघू शकता सकाळ झालेली आहे. सकाळी उठल्यावरती चहा आणि बिस्किट आलेलं आहे माझ्यासमोर. वहिनी आल्याच्यानंतर असं हातात भेटतं चहा आणि बिस्किट. तर मस्तपैकी चहा मी एन्जॉय करते आहे. आणि बाहेर खूपच खूपच जास्त पाऊस पडत होता. बघू शकता तुम्ही, खूप जास्तच पडत होता पाऊस हिसाबाच्या बाहेर. आणि त्या पावसामध्ये आम्ही दोघांनी माई लेकरांनी आनंद घेतलेला आहे. भिजलो आहे आम्ही भरपूर, ते तुम्हाला पुढे दिसेलच. चला तर मग पहिल्यांदा हे पाऊस एन्जॉय करा, त्याच्यानंतर आम्ही भेटू. बघू शकता असं मस्त आम्ही दोघंजणं माई लेकरं भिजत होतो. मी खूप वर्षाच्या नंतर भिजत होती तर, आणि गरमही तेवढं होत होतं, पाऊस पडत होता पण तेवढंच गरम पण होत होतं. तर म्हटलं चला आज थोडंसं भिजवू आपण. तर बाबूला पावसात उभी केली होती पण तो थोडासा गारटला, तर मग मी त्याला अशी घेतली आहे. बघू शकता तुम्ही. तर खूप एन्जॉय त्याचा, खुशी त्याची, आनंद त्याच्या चेहऱ्यावरून बघू शकता तुम्ही, त्याला किती मजा येत होती भिजण्यासाठी. तर तो परत बोलत होता आणि पण आतमधून दोघेजणे वरडत होतो, चल चल घरात ये घरात ये, पण तो काय घरात काही येत नव्हता. तर खूप असं आम्ही एन्जॉय केलं दोघांनी माय लेकरांनी. चला मग दोघंजणं मस्त असं भिजलो होतं आणि मग मी जाऊन फ्रेश वगैरे झाली, आंघोळच घेतली डायरेक्टली. बघू शकता तुम्ही असं फ्रेश झाले होते. आणि आता घेतलं आहे जेवायला. असं वहिनी आल्याच्यानंतर असं आयतं भेटतं जेवायला, नाहीतर मग स्वतः करून खावं लागतं वहिनी जर नसली तर घरामध्ये. तर पुऱ्या बनवलेल्या दोघींनी पण आणि चिकन बनवलेलं वहिनीनी. बघू शकता मी उद्या जाणार होती, म्हणजे उद्याची माझी तिकीट होती, त्याच्यामुळे आदल्या दिवशी पुरी आणि चिकन बनवलेलं मला खायचं होतं. तर म्हटलं चला आता ताव मारून घेते. असं नाही की मला गावाला भेटत नाही, भेटतं, पण मी ते मीच बनवते आणि मीच खाते ना, त्याच्यामुळे. मग वहिनीच्या हाताचं चिकन मस्तपैकी खाल्लं, खूप टेस्ट लागत होती. थोडंसं तिखट कमी होतं. तर नंतर मग रात्री भरभरून मसाला टाकला त्याच्यात, काय माहिती टाकला का नाही, माझ्या लक्षात नाही आता. तर मग हे बघू शकता आता दुसरा दिवस झालेला आहे का, कारण की नंतर मी काय शूटच केलं ना. आम्ही 3 वाजता जेवायला बसलो, 3-3:30ला. त्याच्यानंतर झोपलो. मग रात्री मग तेच जेवण होतं चिकनचं, मग तेच खाल्लं. मग ते काय शूट करण्यामध्ये काहीच अर्थ नव्हतं. तर मग विचार केला की आता नेक्स्ट डेचंच डायरेक्ट दाखवते. हे सकाळी मॉर्निंग झाली होती आणि मी पॅकिंग करायला घेतलेली.
तर म्हटलं आजची तिकीट आहे माझी बसची, म्हणजे रिझर्वेशन होतं आजचं माझं. तर म्हटलं चला आता पॅकिंग वगैरे करून घेते. आता माहेर सोडून आता सासरी जायचं आहे. वेळ आलेला आहे आता सासरी जायचा. चला तर मग आता पॅकिंग करून तुम्हाला भेटते. गावावरून येताना एक बॅग असते, पण जाताना तीन बॅग असतात. हे बघा, ही माझी तिसरी बॅग आहे. तर अशा प्रकारे माझी पॅकिंग वगैरे चालली आहे. चला तर मग आता पॅकिंग वगैरे सर्व व्यवस्थित व घुसून घुसून कपडे ठेवते, कारण की दोनच बॅग होत्या आणि एका बॅगमध्ये दादानी बाबूला सर्व डायपर्स वगैरे आणले होते. तर इथं आम्ही होलसेलमधूनच डायपर्स घेऊन जातो, कारण की तिथं मग टेन्शन नसतं. गावाला कसं होलसेल वगैरे काहीच नसतं, असतं पण ते कसं तालुक्या साईडला असतं, असे दापोलीला वगैरे, खेडला वगैरे. मंडणगडला पण आमच्या इथं काय मोस्टली भेटत नाही. हे फायनली असे पॅकिंग होतच होती. तर तेवढ्यात मग म्हटलं एक दाखवा तुम्हाला. ही माझी मम्मी आणि माझे पप्पा आहेत, बघू शकता तुम्ही. चला आता फायनली पॅकिंग वगैरे माझी झालेली आहे आणि हे मी त्याच्यासाठी रात्रीसाठी कपडे काढून ठेवले आहेत एका साईडला. आणि आता मी फ्रेश वगैरे झाली होती, बघू शकता तुम्ही. थोडंसं अवॉइड करा, मी ह्या व्हिडिओ म्हणजे ह्या क्लिपमध्ये मी मंगळसूत्र आणि टिकली नाही लावले, का कारण की मी नुकतीच फ्रेश होऊन बाहेर आले त्याच्यामुळे. तर म्हटलं तर जेवण करून घेते आणि नंतरच मग ते वेअर वगैरे करते. जेवणामध्ये ॲक्च्युली आज दादानी काल माझ्यासाठी लॉलीपॉप आणले होते. गाव ठिकाणी भेटत नाही लॉलीपॉप्स वगैरे, तर आम्ही घरात चिकन म्हणजे चिकनवाल्याकडून लॉलीपॉप डायरेक्ट घेऊन येतो कच्चे आणि तेच आम्ही घरात फ्राय वगैरे करतो. हां, ते स्टॉलसारखे होत नाही, पण बऱ्यापैकी होतात खाण्यापुरते. म्हणजे त्यांची चव वेगळी लागते आणि आपण जे घरात बनवतो ती चव वेगळी लागते. तर अशी कढई तापत ठेवलेली मी आणि एका साईडला मॅरिनेशन सर्वे करून घेतलेले लॉलीपॉपचं. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला रेसिपी मी परत एकदा दाखवेन. तर अशा प्रकारे दादानी माझ्यासाठी काल आदल्या दिवशीच लॉलीपॉप वगैरे आणून ठेवलेलं, का कारण की ते जे आपण बाहेरून आणतो ते काय किती पीस फुलमध्ये फक्त 6 पीस असतात ते, त्याच्यामुळे ते काय चांगले पण नसतात, ते कसे पण कुठल्या पण तेलामध्ये बनवतात.
एक
आम्ही खातो ते पण, पण म्हटलं आज थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये मला खायचं होतं आणि खूप अशी क्रेविंग होत होती मला लॉलीपॉपची. हे गावीच नेणार होती मी, तर त्याला बोलली की कशाला गावी, चल मी इथंच बनवते आणि खाते.
तर अशा प्रकारे तो लास्ट टाईम पण जेव्हा आलेला तेव्हा पण असंच माझ्यासाठी लॉलीपॉप घेऊन आलेला. का? कारण की मला प्रचंड आवडतात हे लॉलीपॉप आणि मला बनवायलाही आवडतात की घरात बनवून खाल्लेलं बरं. तर हां, पण एवढंच आहे की ती टेस्ट वेगळी लागते जे बाहेरच्या ज्या स्टॉलमध्ये, चायनीज स्टॉलमध्ये भेटते ती आणि आपण जे बनवतो ती खूपच वेगळी असते. तर म्हटलं असू दे, स्वतःच्याच हाताचं कायचं काय आणि काय किती ते 200 रुपये भरून ते फक्त 6 पीस घ्यायचे आणि ते कुणाच्या पोटात टाकणार. म्हणून मग विचार केला की हेच सर्वात बेस्ट असतं. चिकनवाल्याकडे जायचं, चिकनवाल्याकडून घ्यायचं, लॉलीपॉप बोलायचं, 1 kg नाही तर 1 किलो नाही तर 2 किलो असे लॉलीपॉप वगैरे घ्यायचे आणि आणायचं आणि मॅरिनेशन करून आपलं स्वतःच्या स्वतः बनवायचं. ते सर्वात बेस्ट बेस्ट असतं. चला तर मग आता हे मॅरिनेशन केलेलं आहे आणि अशा प्रकारे मी आता डीप फ्राय करणार आहे. आता ही फ्राय हाफ फ्राय करणार मी आणि नंतर मग काढणार. सर्व आधी हाफ फ्राय करून घेणार आणि नंतर मग पुन्हा डीप फ्राय परत करणार. चांगले असे गोल्डन ब्राऊन करणार मी. बघू शकता. चला तर मग आता तुम्ही बघा मी कशी आता तळते, फ्राय वगैरे करते, तुम्हाला समजेलच. बघू शकता आता तुम्ही, हे असे हाफ फ्राय मी करून घेतलेले आहेत. तर आता मी हे काढते.
आता फायनली हे असे लॉलीपॉप बनवलेले आहेत, सर्वे झालेले आहेत फ्राय करून, बघू शकता तुम्ही. आता हे आम्ही असे डायरेक्ट शेजवान सॉससोबत खाणार आहे बाहेर जाऊन. चला तर मग माझ्यासोबत. बघू शकता, आता आम्ही असं प्लेट लावलेलं आहे, आता त्याच्यामध्ये सर्व करतो. आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि मी खाणार आहे.
चला तर मग कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं असेल लॉलीपॉप बघून, त्यांनी मला कमेंट करून पटकन सांगा. तर असंच तुम्हाला डेली रुटीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.